बोल. नमस्कार मंडळी, चला तर आपण आज बनवणार आहे खारं वांगं. त्यासाठी साहित्य आपल्याला लागणारं मी घेतलेले आहे इथं खोबरं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे आणि जिरं. हा बघा खलबत्ता स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. आता याला पुसून घेते व्यवस्थित असं. हा चला तर आता शेंगदाणे वाटून घेऊया. अशा प्रकारे शेंगदाणे एकदम बारीक वाटून घेतलेले आहेत बघा. मिक्सरपेक्षा याच्यामध्ये खूप चव चांगली येते. आता हे वाटीमध्ये काढून घेते व्यवस्थित असं. हां, त्यानंतर ना आता मिरची कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, हे याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याच्यामध्ये वाटून घेते व्यवस्थित आणून. थोडंसं मीठ टाकून घेऊया. छान असं व्यवस्थित वाटून घेऊया. व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे बारीक एकदम. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा वांगी अशी कवळी छान आणलेली आहेत. आता याला कट करून घेऊया. असे चार भाग करूया याचे. हे बघा वांगे कट करून झालेले आहेत. आता व्यवस्थित धुवून घेऊया याला आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा हे वाटण तयार आहे आपलं. आता त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया. वाटताना मीठ टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार आणि थोडीशी हळद, थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया हा मसाला सगळा व्यवस्थित असं. आता हे वांग्यामध्ये भरून घेऊया व्यवस्थित असं. हे बघा व्यवस्थित आता मसाला भरून तयार आहे वांग्यामध्ये. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, जिऱ्याची फोडणी देऊया. आता एक एक वांगे त्यात सोडूया. घेऊया वांगे.
आता व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि वाफेवर शिजून देऊया आता परत. हा, बघूया आपण खारं वांग आता शिजलं आहे का. वास तर खूप खूप छान येतोय, घमघमाट एकदम. हे बघा, खूप छान असं शिजलेलं आहे आता वांग. हे बघा, तयार आहे आपलं खारं वांग. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.